आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवणी येथे पौराणिक वारसा असलेल्या केशवराज मंदिरात केशवराजाची महापूजा प्रसिद्ध व्यावसायिक वसंतराव उदावंत दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आली यावेळी गावातील व परिसरातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी महापूजेनंतर त्यांनी न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवनला खास प्रतिक्रिया दिल्या आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बुलढाणा जिल्ह्याचे रघुनाथ आगाव आणि लोणार तालुक्यातील प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी ग्रामस्थांना बराच काही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी उपदेश सुद्धा केलेला आहे तर सज्जनो हो या ठिकाणी हे जग यादव कालीन जे मंदिर आहे समस्त ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीमध्ये गेल्या सहा वर्षापासून केशवराज मंदिराची या ठिकाणी बांधकाम का, बांधकामाला सुरुवात झाली आणि त्या बांधकामामधून जवळपास पाच मंदिर या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये okay. सहकार्याने आणि त्यांच्या अथक मंदिराचा जीर्णोद्वार अनेक संत महंत मंडळींच्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली आणि पावन झाली अशा या संत महंत मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज सुद्धा या ठिकाणी केशवराजाच्या या प्रांगणामध्ये अनेक ग्रामस्थ महिला मंडळ यांनी या ठिकाणी येऊन सडा संवर्जन करून रांगोळी दीप प्रज्वलन करून अनेक महिला पुरुष या आषाढी कार्तिकीच्या उत्सवामध्ये सहभागी झाले आणि आलेल्या सर्व बाहेरून आलेल्या पंचक्रोशीतील सर्व भाविकांचं ग्रामस्थ मंडळींच्या तसेच श्रीक्षेत्र केशव शिवनी ग्रामस्थांच्या वतीने तसेच आमच्या मुर्डेश्वर संस्थान तसेच केशवराज संस्थांच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भाविकांचा आम्ही पुन्हा एकदा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो आज आषाढी एकादशी निमित्त केशवराज महाराज संस्थान या ठिकाणी संस्थांच्या वतीनं भव्य आणि दिव्य अशा प्रकारचे केशवराज महाराजांची महापूजा या ठिकाणी संपन्न झाली या पूजेमध्ये सर्व गावकऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं दर्शनासाठी बरेच गावकरी मंडळी परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी जमा झाले तसेच केशवराज महाराजाचं या ठिकाणी सांगायचं म्हणजे आमचे केशवराज महाराज मंदिर संस्थान केशव शिवनी हे मंदिर पुरातन म्हणजे पुरातत्व विभागाचं आहे या मंदिराच्या गेल्या पाच वर्षापासून बांधकाम चालू होतं याच वर्षी पौर्णिमेमध्ये पाडव्याच्या दिवशी मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि नवीन मूर्तीची या ठिकाणी प्राण प्रतिष्ठा झाली मूर्तीमध्ये नवीन मूर्त आणतानाही भ भगवान श्री विष्णूची चतुर्भूत मूर्त आहे शंकरचक्रकथा अशी चतुर्भुज मूर्त या ठिकाणी केशवराजाची सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्थापन करण्यात आली तसेच या मूर्तीची विशेष सांगायचं म्हणजे ही मूर्त गंडकी पाषाण या दगडापासून बनवलेली आहे आणि ही मूर्त गोवा या ठिकाणहून या ठिकाणी आणण्यात आलेली आहे सर्व गावकऱ्यांच्या देणगीतून सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार आणि सर्वच पाचही मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला दरवर्षी या ठिकाणी आषाढी कार्तिकेला असेल त्या ठिकाणी कार्तिक एकादशीला श्री श्रीराम नवमीला या ठिकाणी सनूछ मोड़ नाम सप्ताह होतो आणि प्रत्येक एकादशीला तसेच प्रत्येक या ठिकाणी सण उत्सवासाठी या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम घेण्यात येतात तसेच सर्व गावकऱ्यांचा या ठिकाणी सहभाग असतो तसेच आमचे मुरुडेश्वर संस्थान केशव शिवनी या ठिकाणी ही निमित्त अखंड ही नाम सप्ताह असतो त्याही ठिकाणी महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकार वारकरी तसेच नामवंत कीर्तनकार कलाकार गायक या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त आज आमच्या केशव शिवनीमध्ये एक भव्य दिव्य केशवराज महाराजाची मूर्त आणि त्या मूर्तीचं याच वर्षी सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं जीवन उद्धार करण्यात आला मंदिराचा मंदिराचं काम सुद्धा चांगल्या पद्धतीत करण्यात आलं आणि आज प्रति पंढरपूर म्हणून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण पंचप्रोषीतील आणि संपूर्ण गावातील मंडळी या ठिकाणी दर्शनाला येते या ठिकाणाचं महत्त्व एक पुरातन असल्यामुळं आज सुद्धा या नाविन्यपूर्ण सर्वांच्या सहकार्यानं आणि आपल्या सर्व गावकरी मंडळीच्या आणि संस्थेच्या एक संपूर्ण सहकार्य लाभल्यामुळंच एवढं मोठं मंदिर या ठिकाणी उभं राहिलं आणि सुद्धा मूर्तीसुद्धा प्राणप्रतिष्ठा या सर्व गावकऱ्या सहकार्यानं झाली आज संपूर्ण गावकरी मंडळी <Mathshire> या संस्थानाला खूप मोठं भरभरटून सहकार्य करतात आणि सर्वांच्या मदतीनच हे एवढं मोठं कार्य उभं राहिलं आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त रामनवमी निमित्त खूप मोठे कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आणि संपूर्ण गावकऱ्यांचं सहकार्य या सहकार्यातून संस्थान समितीला लाभतंय आणि संस्थानच्या पुरुषार्थ हे काम मोठ्या पद्धतीनं मार्गी लावते चांगल्या पद्धतीने उभं करते तीर्थक्षेत्र या संस्थानासाठी केशवराज संस्थानासाठी क तीर्थक्षेत्र सुद्धा या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे काही दिवसातच ते काम सध्या प्रोसेस मध्ये असून आता ते पूर्णत्वाला जाईल आणि अजून मंदिराचा कायापालट होईल अजून त्या कायापालटासाठी संपूर्ण गावकऱ्याचं सहकार्य आहेच आणि पंचपुरुष सुद्धा भक्तजन मंडळी या ठिकाणी येऊन सहकार्य करतायत या ठिकाणी काल आमच्या संस्थांचे अध्यक्ष वसंत भाऊ उदावंत यांनी दिवसभर या ठिकाणी मंदिराची सजावट जी होती ती पूर्ण काल आठ ते दहा घंटे या ठिकाणी थांबून या मंदिराची सजावट केली आणि या मंदिराच्या सजावटीनं जी शोभा आली ती सगळं गावकऱ्यासाठी आम्हाला अभिमानस्पद आहे तर हे होतं सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवनी येथील केशवराज के मंदिरातील आषाढी एकादशी सोहळा आणि यामध्ये आपण जाणून घेतल्यात येथील ट्रस्टी अध्यक्ष सचिव गावकरी यांच्या प्रतिक्रिया आणि भजनाचा सुद्धा या ठिकाणी आम्हाला आनंद घेतला आहे मी गाव न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवनसाठी केशव शिवनी बुलढाणा रामकृष्णारी

জয় দেৱ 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 কৰাহো সানি সংগ্ৰা আৰতি গোৱালু সৰাতি গোৱালু সুধৰকৰা আৰতি দেৱ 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 গ্ৰামৰ মৰমৰ সুধৰকৰা পঞ্জামৰ হৰমৰ যুগকৰা শত কোটি জলীন বক্ত উচ্চাৰি আৰু देवाजी नामा परवा देवाजी हरी गुणनो आता देवाजी करतरी देवाजी भागवंदनो रतांगो मरे परमेश्वर युवाला हाचिनो निरंती करजे देवाजी ओ देवाजी माता करजे देवाजी चावि नमने करो नमावत येरचो नोसीन दादा तेला पांन तोडी नोवा पांन तोडी तोडी ओपासा आमबे दुध वाको नोड कुणी आशा